अल्पवयीन पीडितेचा पाठलाग करून तिचा विनयभंग केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या जेके नगर शहापूर येथील साजिद जावेद मुजावर या तरुणास अखेर सशर्त जामीन मंजूर करण्यात आला आहे. आरोपीच्या वतीने नामांकित विधिज्ञ ॲडव्होकेट रियाज रफिक बांदार यांनी जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी येथे युक्तिवाद सादर केला होता. 21 जुलै रोजी शहापूर पोलिसांनी पोक्सो कायदा आणि भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांतर्गत अटक केलेल्या साजिदवर आरोप होता की त्याने पीडितेचा वारंवार पाठलाग केला, तिला आपल्यासोबत पळून जाण्यास प्रवृत्त केले आणि विनयभंग केला. जामीन अर्जाच्या सुनावणी दरम्यान ॲडव्होकेट रियाज बांदार यांनी पीडिता व आरोपी यांच्यातील पूर्वीची मैत्री, दोघांच्यातले तारुण्यातील वय आणि झालेल्या संभाषणाचे दाखले न्यायालयात सादर केले. तसेच आरोपी विरुद्ध यापूर्वी कोणताही गुन्हा नोंदविलेला नसून त्याला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न झाल्याचा मुद्दाही त्यांनी जोरदारपणे मांडला. ॲडव्होकेट बांदार यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयाने आरोपीला सशर्त जामीन मंजूर केला. या कामी ॲडव्होकेट रियाज बांदार यांना ॲडव्होकेट सुहेल बांदार, ॲडव्होकेट सचिन कोरवी आणि ॲडव्होकेट यासिन पेंढारी यांचे सहकार्य लाभले. या निकालामुळे न्यायालयीन प्रक्रियेमध्ये बचाव पक्षाच्या भक्कम युक्तिवादाचे महत्त्व पुन्हा अधोरेखित झाले आहे.